मी ज्योतिबा फुले, ही माझी पत्नी सावित्री. आम्ही मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मुलींनो, खूप अभ्यास करा आणि खूप मोठे व्हा.
ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका. आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला.
मैत्रिणींनो, मी कुमारी विभा कीर्तिकुमार एखंडे, इयत्ता सातवी, Montessori Balak Mandir, औरंगाबाद येथील विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांचे मनोगत सादर करत आहे. ओळखलं का मला? मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांची घोटून घोटून क्रीम केली. तुम्ही तर चक्क मला देवी बनून फोटोत फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे कौतुकही करतात, पण दुःख याचंच की तुम्ही मला गृहीत धरतात. हाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काल व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या, ज्या माझ्या वारसा सांगतात त्याच बेईमान झाल्या. असं होईल मला कुठे माहीत, मला कुठे पुढचे दिसत होते. एका वेगळ्याशा जगासाठी मी शिव्या शाप आणि शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर दिवस आणि रात्र घासले होते. याचीच फेड म्हणून आज कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही काही उपकाराची भाषा नव्हती. आजचा बाजारू समाज सेवेसारखा हा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणते शिव्याशाप पचवल्यात. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहेत. म्हणूनच तुमच्या या बहिऱ्या कानी गऱ्हाणं घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्या सावरले आहात, पण विकृत स्त्रीमुक्तीच्या कित्येक कहाण्या झाल्या आहेत. म्हणून या संतापापुढे मी भीडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. शिकली सवरली लेक आज संस्कृतीच्या नावाने नाकाने कांदी सोलतीये. मान नको, पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, जोडायचे म्हणून भाषणही जोडू नका. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात, गर्भातल्या स्त्रीचा गळा मात्र गर्भातच दाबता आहात. म्हणून तुमच्या या चित्ताळलेल्या डोळ्यात अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही, आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. शाळा काढणारी शाळा काढीत आहे, तुम्ही काढीत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे, एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाचा लेबल लावणं यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त घटस्फोट घेणं आणि नवरा बदलणं ही काही स्त्री मुक्ती नाही. माझी खरी लेक तीच, माझी खरी लेक ती जी असत्यापुढे झुकत नाही, सावित्री ज्योतिबा पुढे आंधळ्यापणाने माथा टेकत नाही. माझी खरी लेक ती जी आम्हालाच तपासून स्वतःची भाषा बोलते, आमचा वसा तावून सलाखून पेलते.
होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून दुजाभाव पाहावा लागतोय. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR काढावा लागतोय. आपल्या सोयीचं नसलं ना की विचारांकडे जरा कानाडोळा होतो आणि समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात गोळा येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबाशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा, एकटी दुकटी नेता येणार नाही या विचारांची ज्योती सोनांदा लागावे म्हणूनच तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतीये. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.